अमृतसर येथे काही समाजकंटकांनी सव्वीस जानेवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केली. त्या घटनेच्या निषेधार्थ भुसावळ तालुका बौद्ध महासंघाच्या वतीने तीन फेब्रुवारी रोजी प्रांत कार्यालयातील नायब तहसीलदार प्रीती लुटे यांना निवेदन देण्यात आले. संबंधित समाजकंटकावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येऊन या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. जर संबंधित समाजकंटकावर कठोर कारवाई झाली नाही तर देशभरात तीव्र आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर संगीता भामरे, वंदना शिवाजी सोनवणे, वंदना अनंत सोनवणे, वंदना आराक, वर्षा सपकाळे, बालाजी पहाडे, विजय बाबुराव साळवे, सुभाष लोखंडे, गजानन निंबाळकर, निरंजना तायडे, विजय सुखदेव सावळे, रमेश गायकवाड, सतीश इंगळे, विकास वाघ, रमेश तायडे, विजय बार्रे, सरजू तायडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
इथे प्रांत साहेबांना निवेदन दिलं आहे. पंजाबमध्ये अमृतसर इथे जो शर्मा नामक व्यक्ती होता त्याने बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर चढून बाबासाहेबांच्या डोक्यावरती हातावरती हातोड्याने जो मारहाण केला तो बाबासाहेब आंबेडकर हे आता लोक पंच्याहत्तर महोत्सव साजरे करत असताना देखील ज्या महामानवाने संविधान लिहिले आहे अशा व्यक्तीचा आदर न करता हा अपमानजनक असे कृत्य ज्या व्यक्तीने केले हे द्वेषापेटी केलेले आणि त्याला कोणीतरी असं चेतावणी दिली किंवा त्याला कोणीतरी असं लावून दिलेलं दिसतंय की की तू बाबासाहेबांचा अपमान कर म्हणून. परंतु ह्या व्यक्तीचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आधी सर्वप्रथम त्या व्यक्तीने बाबासाहेबांच्या पुतळ्याची तोडफोड केली त्याबद्दल आम्ही इथे आज सर्व महिला आणि पुरुष इथे निवेदन दिले आहे आणि त्या शर्माला चांगल्या कडीच्या कडी सजा झाली पाहिजे. तो जरी पोलीसच्या कस्टडीमध्ये असला तरी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळून त्याला न्यायाधीशांनी लवकर सजा द्यावी असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे. आणि आज आम्ही जो काही निवेदन दिलं त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो.
रमेश पांडुरंग तायडे, भारतीय ब भुसावळ तालुका ब बौद्ध महासंघाचा सदस्य आहे. आज आम्ही प्रांत कार्यालयात अमृतसर येथे बाबासाहेब पुतळ्याची विटंबना झाल्यामुळे त्यांचा निषेध करण्यासाठी निवेदन द्यायला आलो. अमृतसर येथील भर चौकामध्ये शर्मा नामक एका व्यक्तीने देशद्रोही कृत्य केलेलं आहे प्रजासत्ताक दिनाच्या जवळपास. त्यामुळे हा एकटा नसून याच्यामागे कुठल्या तरी देश विघातक देशद्रोही शक्तीचा हात आहे असा आम्हाला दाट शंका आहे. आमची भुसावळ तालुका बौद्ध महासंघाच्या माध्यमातून शासनाला, महामहिम राष्ट्रपतींना विनंती आहे की लवकरात लवकर या देशविघातक शक्तीचा शोध लावून त्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी आम्ही विनंती करतो.
माझं नाव निरंजना सुरेश तायडे. असा तीव्र निषेध करते की ज्या देश देशाची जी राज्यघटना आहे, प्रत्येक मनुष्य, प्रत्येक जाती धर्माचा मनुष्य त्या राज्यघटनेच्या अंमलबजावणी करतो आणि त्याच्या तत्वानुसार चालतो. त्या तत्वज्ञान आणि तो महामानव असं ज्यांनी ती राज्यघटना लिहिलेली आहे त्या महामानवांचे विचार आणि आपण सर्व अंगीकारून आज पुढे जातो आहोत. महिला शिकत आहे, पुरुष शिकत आहे, सर्व जाती धर्मावर सर्व शिक शिक्षण घेत आहे आणि पुढे जात आहे. मग मला सांगा, बाबासाहेबांची मूर्ती किंवा त्यांची प्रतिमा यांना तोडून तुम्हाला काय मिळणार आहे? आणि वारंवार असे तुम्ही हे करून तुम्हाला काय साध्य होणार आहे? आणि मूर्ती तोडली म्हणजे त्यांचे विचार तुटणार आहे का? हे सर्वांना मला प्रश्न आज सर्वांनाच आम आम्हा सर्व इथे जे माझे महिला भगिनी बांधव आलेले आहे त्या सर्वांना भेडसावत आहे. आज पूर्ण तमाम जी जनता आहे, बौद्ध जनता आहे, ती उफाळून गेलेली आहे की हे जो मनुष्य आहे शर्मा किंवा शर्म नामक अशी कृत्य जे करत आहे, वारंवार अशा कृत्यांचा हे होत आहे, तर शासन इथे कुठे आळा घालते आहे का नाही? शासनाच्या निदर्शनात येऊन ते लोक कुठे याची ॲक्शन घेत आहे की नाही? मला हेच इथे आज मी निवेदन दिलेलं आहे प्रांतांना आमच्या सर्व बंधू भगिनींच्या वतीने. आणि असे महामानवांचे विचार तुम्ही जरी प्रतिमा तोडली तर विचार तुम्ही तोडू शकत नाही आणि ते कधीही तुटू शकत नाही, एवढेच सांगून मी.